हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहात आपण? आशा करतो की सगळे आपण मजेत असाल. आज आपण बंदुकी सर्कलवरून ते मॉडेल कॉलनीकडे चाललो आहोत. तर तो हा रस्ता आहे. आज माझ्याबरोबर आमची धनश्री आणि आमची रागिनी. परवाच्या दिवशी झाड पडलं होतं का ग धनश्री? गाडीवर झाड पडलं होतं मित्रांनो इथे. इथं नाही आहे ते, थोडं पुढं आहे अजून. या रस्त्याला सुद्धा खूप गर्दी असते, पायी चालणाऱ्यांची असते. आणि अर्थात इकडे शॉपिंग मॉल आहे, हॉटेल्स आहे, चायनीज वगैरे सगळं काही मिळतं इकडं. रागिनी, तुला काय आवडतं खायला?
अंगूर.
अंगूर. नाही नाही, चायनीजमध्ये काय आवडतं का खायला? नूडल्स. वाव, मला नाही आवडत नूडल्स.
त्याच्यात मीठ टाकते.
मीठ टाकता होय?
मग छान लागतं.
हो का? साईडने चला, साईडने चला, साईडने चला. गाड्यांची खूप गर्दी असते इकडं. काल पण खूप जोरदार पाऊस झाला होता का ग धनश्री? तिकडे आज मी दिंडोरीला गेलो होतो, तिकडं सुद्धा म्हणजे कालचा पाऊस इतका भयानक झालेला आहे की बस कधी.
हे झाड पडलेलं होतं. इथं एक गाडी उभी होती, त्या गाडीचे दरवाजे वगैरे पूर्ण मोडून पडले होते. म्हणजे वरचे जे फ्रेम असते ते पूर्ण फ्रेम क्रॅक झालेली होती त्या गाडीची. इथंच होती ती. हा हा, हे काठेवाड. मित्रांनो, जर कुणाला कपडे वगैरे घ्यायचे असतील तर नाशिकमधील काठेवाड खूप फेमस दुकान आहे आणि खूप भारी कपडे असतात इथे.
सर्वात फेमस चाय.
हा,
सर्वात फेमस चाय.
कुठे ग?
ठीक आहे.
हा,
ही पुढची.
कोणती ही का?
पुढची.
हे बघा इथे हे हॉटेल आहे ना ग?
चला.
हा, हे सगळ्यात फेमस मोमोज का?
चाय किटली.
चायनीज मोमोज पण मिळतात वाटतं ना?
नाही, त्याच्या शेजारी.
हा, हा कोणता सर्कल आला आता छकुली?
हम्म?
हा कोणता सर्कल आला पुढचा?
हा, मॉडेल कॉलनी.
हा, मॉडेल कॉलनीचा सर्कल. इथेच नंदन स्वीट, डॉमिनॉल,
कढी समोसा.
कढी समोसा इथं फार फेमस आहे. आणि रागिणीच्या आवडीचं काय आहे इथे?
चला इकडे बघूया.
पिझ्झा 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 आवडतो रागिणीला आमच्या. तर इथं पिझ्झा आहे. मित्रांनो, आज पावसाचं वातावरण नाही, नक्की काहीच सांगू शकत नाही पावसाचं यावेळेस. गरम तर होतंय, ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस येईल किंवा नाही येईल याचं काही शाश्वती नाही. हे बघा इथं कढी समोसा आणि हे सर्कल. हे बघा, हे दुकान बघा. तर बाय मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण.